खेड शहरामध्ये इंडिया आघाडीचे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार अनंतजी गीते यांच्या प्रचाराचा झंझावात सध्या सुरू आहे. खेड शहरामध्ये प्रभाग क्रमांक दोन आणि प्रभाग क्रमांक तीन मध्ये इंडिया आघाडीचे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार अनंतजी गीते यांच्या प्रचारार्थ शिवसेना शहर प्रमुख दर्शन महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रचार फेरी संपन्न झाली. यावेळी नागरिकांनी मशालीलाच म्हणजे निष्ठावंत शिवसैनिक अनंतजी गीते यांनाच मतदान करणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. सदरवेळी शिवसेना उपशहर प्रमुख निलेश जोशी, महिला शहर संघटक माधवी बेर्डे, युवासेना जिल्हा सचिव राकेश सागवेकर, महिला शहर सचिव रुचिका पवार, माजी नगरसेविका मनीषा निर्मळ, युवासेना उपशहर अधिकारी सुशील चव्हाण, युवासेना उपशहर अधिकारी गौरव तोडकरी, राजन निर्मळ, सुवर्णा सदरे, अनुराधा मोरे, मधुर चिखले, किशोर साळवी, सुनील साळोखे जड्याळ, प्रथमेश पाटणे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार, काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते.